नमस्कार. आता जानकीच्या हस्ते नाही तर सुमित्राच्या हस्ते जानकी एंटरप्राइजेसचं ओपनिंग झालेलं असतं. आता आजी ही काही सुधारलेली नसते. ऐश्वर्याला इकडे आजीचा खूप राग आलेला असतो. जानकी म्हणते, आजी तुम्ही कधी सुधारूच शकत नाही. आता जानकीला कळलेलं असतं की आजी ही कधीच बदलू शकत नाही. आजी ही ऐश्वर्या आणि सारंगला मदत करणार. किती काही झालं तरी ती त्यांनाच मदत करणार. आपल्या बाजूने किती काही केलं तरी होणार नाही. आजीला किती तुपात तेलात तळलं तरी आजी आपल्या बाजूने होणार नाही. आजी ही नेहमीच खोट्याचीच बाजू घेणार. म्हणून जानकीला राग येतो. त्यानंतर सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर सर्वजण जेवण करत असतात. जेवण करून झाल्यावर सर्वजण हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. ओवी देखील आपल्या सौमित्र काका आणि अवंतिका काकूशी खेळत असते. आता तेवढ्यात ऋषिकेश उठतो आणि आपल्या आईला जाऊन मिठी मारतो. ते बघून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. असं काय झालं, ऋषिकेशने आईला मिठी मारली? आणि ऋषिकेश आईला मिठी मारतो, आई अशी हाक मारतो आणि म्हणतो, आई माझं चुकलं, खरंच चुकलं, मी तुला खूपच त्रास दिला. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही रे बाळा, मी जो काही त्रास दिलाय त्याच्यापेक्षा कोणताच त्रास जास्त नाही आहे. तू मला काहीच त्रास दिला नाही आहे, उलट मीच तुला खूप त्रास दिला. खरंच जमलं तर तू मला माफ कर. ऋषिकेश म्हणतो, आई तू का माफी मागतेस, मी माफी मागणार. तेव्हा आता जानकीला खूपच बरं वाटतं की आता शेवटी आई आणि मुलगा एकत्र आला आहे. शेवटी जानकीने आई आणि मुलाला एकत्र आणलेलंच आहे. ते आई मुलाचं प्रेम बघून ऐश्वर्या आणि सारंगला धक्काच बसतो. आजीसुद्धा ऐश्वर्याला म्हणते, बघितलंस का आता, आता हे पुत्रप्रेम कसं वाहून जातंय ना तेच बघ. आता या पुत्रप्रेमाने काय काय होतंय, तुम्हाला कसा त्रास होतोय ना या पुत्रप्रेमाचा, तू बघतच राहता. आता हे मायलेक मिळून काय काय करतात का, कारण आता सुमित्रा आणि ऋषिकेश एक झाले आहेत. आता ऐश्वर्या आणि सारंग म्हणतात, आजी ते काही होऊ दे, पण आम्ही आता हे सगळं आमचं गेलेलं ऐश्वर्य, प्रॉपर्टी, ही सगळी कंपनी सगळं परत मिळवणार या दादा वहिनीकडून, हे नक्की. मी परत एकदा आईला घोळात घेईन, आमच्या बाजूने करेन. मग आई परत एकदा दादा वहिनीला धक्के मारून घराबाहेर काढेल. आता हे सारंग बघत असलेला स्वप्न, दिवसाचं स्वप्न कधीच खरं होणार नाही, फक्त तोंडाची हवा घालवण्याचं काम करतोय. ऐश्वर्या मनात म्हणते, हा हाफ मॅड काय करणार आहे, हा काहीच करू शकत नाही, ह्याला तर सगळ्या हिंट मलाच द्याव्या लागतात. आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. हिला असं मागून येऊन मी हिला गोड झालेलं नाही बघू शकणार. हिचा आता मला काटा काढलाच पाहिजे. त्याआधी त्या नानांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. एकदा का तो म्हातारा बोलायला लागला की तो माझं नाव घेणार हे नक्की. तर आता ऐश्वर्याच्या मनात नक्की काय चालू आहे तर इकडे जानकी ही सुमित्राला म्हणते, आई झालं ना तुमच्या मनासारखं, आता तरी खुश आहात ना तुम्ही, तुम्हाला तुमचा मुलगा परत मिळाला ना आता. आणि ऋषिकेश रूममध्ये आलेला असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ग जानकी, तू आता आई मुलांच्यातला हा दुरावा दूर केला आहेस, फक्त आणि फक्त हे तूच करू शकतेस. आता जानकी आणि सुमित्रा देखील एकमेकींना घट्ट मिठी मारतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.